प्राथमिक शाळा कोलते वस्ती. मी जिजाऊ बोलते. मुजरा माझा माता जिजाऊला, मुजरा माझा माता जिजाऊला, घडवले तिने शूर शिवबाला, घडवले तिने शूर शिवबाला. साक्षात ती आई भवानी, जन्म घेतला तिच्या पोटी शिवबांनी, जन्म घेतला तिच्या पोटी शिवबांनी. स्वराज्याची पवित्र माती आमच्या मस्तकी लावण्याचे भाग्य आम्हाला लाभले, ही आई जगदंबेची कृपा. जगदंब जगदंब जगदंब. होय, मी जिजाऊ बोलते, तुमच्या सर्वांच्या आई राजमाता जिजाऊ. इतिहास वळून मी पाहते पाठीमागे जरा, झुकून मस्तक करशील त्यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. एक काळ असा होता की या महाराष्ट्रात अनेक परकीय सत्तांनी धुमाकूळ घातला होता. त्यातच आमचा जन्म झाला आणि आमच्या माता पित्यांना खूप आनंद झाला. बालपणापासून आम्हाला युद्ध, लढाई व स्वातंत्र्य विषयाचे बालकडू मिळाले होते. आमचे व्यवहार थाटामाटात शहाजी राजांशी झाले. आम्हाला पुत्ररत्नाची चाहूल लागली. आम्हाला सतत धनुष्यबाण, तलवार, भाले घेऊन लढावेसे वाटायचे. आम्ही स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहिले आणि आई शिवाई देवीच्या कृपेने शिवाजीराजे हे पुत्र आमच्या पोटी जन्माले. धन्य मातोश्री, धन्य जिजाई, धन्य मातोश्री, धन्य जिजाई. जन्म दिला तिने शिवबाला, जन्म दिला तिने शिवबाला, पारतंत्र्याची तोडून शृंखला, स्वतंत्र करण्या देशाला, स्वतंत्र करण्या देशाला. शिवबावर आम्ही लहानपणापासून युद्धकला, ज्ञानकला, समाजभिमुखता आणि अन्यायाला प्रत्युत्तर देण्याचे संस्कार घडवले. त्यांच्या स्वराज्य निर्मितीच्या प्रत्येक मोहिमेत आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे होतो. रयतेचे राज्य निर्माण करणे हे आपले स्वप्न होते आणि शिवबांनी ते पूर्ण केले. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. अशा महान राजांना घडवण्याची जबाबदारी आई जगदंबेने आम्हाला दिली. ती आम्ही समर्थपणे पार पाडली. स्वराज्याचे स्वप्न पूर्ण झाले, रयत सुखी झाली, स्वराज्याची स्थापना झाली. पण माझ्या शिवबा अनेक संकटांनी, अफजल खान, शाहिस्ते खान, पुरंदरचा वेढा आणि तो औरंगजेब, अशा एक ना एक संकटातून माझा शिवबा पुढे लागला. पेटून उठली ज्वाला या लाल लाल रक्ताची, पेटून उठली ज्वाला या लाल लाल रक्ताची, लढले वीर मराठे करून ढाल छातीची, करून ढाल छातीची. माझा शिवबा छत्रपती झाला. इसवी सन 1674 साली शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा झाला. सात नद्यांचे पाणी आणले. घागरीच्या 100 छिद्रातून त्यांचा जलाभिषेक केला. ते उठले आणि आमच्या पाया पडले. आम्ही त्यांना घट्ट मिठी मारून आमच्या पोटाशी धरले. सर्वांनी जय जयकार केला. गडावर तोफा वाजवला. सर्व महाराष्ट्र.
आनंद पसरला. राज्याभिषेक हा शक सुरू केला आणि राजे सुखकर्ते झाले. त्यांनी स्वतंत्र नाणे पाडले. शिवरायांची कीर्ती सर्वत्र पसरली. मी जिजाऊ शिवबाची आई म्हणून मला खूप खूप आनंद झाला. पण नीतीच्या मनात काही वेगळेच होते. 17 जून 1674 साली माझी प्राणज्योत मालवली आणि माझी सगळी जबाबदारी माझ्या शिवबावर आली, माझ्या शिवबावर आली. शिवबा सर्व रयतेचे आधार होते, पण मी शिवबाचा आधार होते. परंतु दुःख करत बसणे त्यांना शक्यच नव्हते. त्यांना स्वराज्याचा गाडा हाकायचा होता. ते अग्र जनतेसाठी लढले. मराठा माते ज्याने केला गनिमी कावा, मराठा माते ज्याने केला गनिमी कावा, तो एकच होता, तो एकच होता माझ्या जिजाऊंचा छावा, माझ्या जिजाऊंचा छावा. मी जिजाऊ म्हणून सर्वांना एकच विनंती करते की आपणही आपल्या मुलांवर शिवबासारखे संस्कार घडावे आणि घराघरात शिवबा घडवा आणि घराघरात शिवबा घडवा. जगदंब जगदंब जगदंब. जय जिजाऊ, जय शिवाजी, शिवाजी महाराजांकी जय. धन्यवाद.